शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आलेली आहे. सर्व काही बातम्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. महत्त्वाची बातमी, खरीप पेरणीची गती वाढली. सध्या स्थितीला सोयाबीन, तूर, कापसाला अधिक पसंती. जिल्ह्यात 2,22,000 हेक्टरवर पेरा. पावसाने मिळाला पिकांना दिलासा. तुमच्या भागात पाऊस झालेला आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच PM किसान नमो शेतकरी योजनेबाबत खुशखबर आलेली आहे, ती पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. यंदा महत्त्वाची बातमी आलेली आहे ती म्हणजे पावसासंदर्भात. यंदाही जुलैमध्ये दमदार पावसासाठी पोषक वातावरण, खरीप पिकांना पोषक स्थिती पाहायला मिळणार आहे. जोरदार पाऊस. PM किसान योजनेचा हप्ता नेमका कधी मिळणार, शेतकऱ्यांच्या मनात सवाल. काहींनी सांगितलं होतं की जून महिन्यामध्ये हप्ता मिळेल, मात्र जून महिना संपूनही प्रतीक्षा शेतकऱ्यांची कायम राहिलेली आहे. मात्र त्यातच एक खुशखबर आता आलेली असून बातमीनुसार आता PM किसान योजनेचा हप्ता या जुलै महिन्यामध्ये आता मिळणार आहे. मात्र नेमका कधी मिळेल व शेतकरी मित्रांनो तो हप्ता आता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार का नाही ती बातमी पाहण्यासाठी व्हिडिओ बघत चला व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा. सोयाबीन बियाणे अंकुरले नाही, शेतकऱ्यांची तक्रार, कारवाईची मागणी, कृषी अधिकाऱ्यांकडून आश्वासन, बियाण्यांची गुणवत्ता तपासण्याची गरज आहे. शेतकऱ्यांचे सध्या स्थितीला आर्थिक गणित देखील बिघडलेले आहे. काही भागामध्ये बोगस बियाण्यामुळे पेरलेलं पीक ही उगवलंच नाही, अशा शेतकऱ्यांच्या तक्रारी यावर्षी देखील पाहायला मिळालेल्या आहेत. अधिक तक्रारी सोयाबीन बियाणे. शेतकऱ्यांच्या अवमानावरून विधिमंडळामध्ये गदारोळ, कोकाटे लोणीकरांच्या माफीसाठी विरोधक झाले आक्रमक, पटोले निलंबित झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या अवमानावरून विधिमंडळामध्ये हा गदारोळ झाल्याची माहिती सध्या स्थितीला मिळते. कांदा आयात बंदीवर केंद्राने हस्तक्षेप करावा, सभापती जगताप. बांगलादेशकडून अधिकृत घोषणाच नाही अशी माहिती पाहायला मिळत आहे. कांद्याच्या दरामध्ये सध्या घसरण. 2 वर्षामध्ये 3.5 कोटींहून अधिक रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट, 1 लाख कोटी रुपयांच्या खर्चाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी सध्या स्थितीला आहे. जिल्ह्यामध्ये खरीपाच्या 47% पेरण्या पूर्ण. सतत पडणाऱ्या पावसामुळे ही स्थिती पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी चांगला पाऊस झाल्यामुळे पिकांना जीवनदान. महत्त्वाची बातमी, नाना पटोलेंना चर्चेत येण्यासाठी PM Modi यांच्या नावाचा आधार लागतोय, एकनाथ शिंदेंनी असं प्रत्युत्तर नाना पटोलेंना दिले. शेतकऱ्यांवरील वक्तव्यावरून विधिमंडळामध्ये गोंधळ पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांवरील वक्तव्यावर ही स्थिती.
जुलैमध्ये बरसणार सरासरी 280 मिलीमीटर पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. राज्यामध्ये चांगला पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली. डाळिंब मार्केट सद्यस्थितीला शेतकऱ्यांसाठी दिलासादायक. आमदार आशुतोष काळे सुरेगावमध्ये डाळिंब मार्केटचा श्री गणेशा. आता इथून पुढे शेतकऱ्यांना चांगला दर देखील मिळू शकतो अशी शेतकऱ्यांकडून देखील अपेक्षा व्यक्त केली जाते. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे पीक विम्याची रक्कम ही आता वाटप केली जाणार असून नेमक्या कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आपण जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत. आता लक्षपूर्वक व्हिडिओ फक्त त्यासाठी शेवटपर्यंत बघत चला. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगावा. तुमच्या जिल्ह्याची देखील पीक विम्याची बातमी आपण नक्कीच देऊ. यामध्ये जर विचार केला तर आता 49,000 शेतकऱ्यांना 103 कोटी रुपये हे मिळालेले आहेत. यामध्ये आता पहिला तालुका आहे परभणी गंगाखेड या ठिकाणी ही रक्कम आता वाटप केली जाणार असून थेट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा, PM किसान पैसे सर्वात आधी मिळणार आहेत ते पुढे बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तसेच आम्ही वाट बघतोय 19 वर्षानंतर पहिल्यांदाच ठाकरे यांचंही वक्तव्य पाहायला मिळत आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार का असा प्रश्न उपस्थित आहे. तुमचे मत काय कमेंटमध्ये सांगा. चिंताजनक, शेतीच्या मशागतीसाठी बैल परवडेना. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी स्वतःच जुंपले अवताला. आता काही जणांकडे बैलांची जोडी नाहीये, कारण आता सध्या स्थितीला बैलाची जोडी जर म्हणलं तर आता 1 लाखाच्या पुढे मागणी पाहायला मिळत आहे. यामुळे काही शेतकरी हे घेऊ शकत नाहीयेत, कारण काही ठिकाणी शेतीच्या उत्पन्नातून एवढा खर्च शेतकरी हा करू शकत नाहीये. शेतकऱ्यांनी अवताला स्वतः जुंपले असे चित्र हे पाहायला मिळत आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता अशा प्रकारची स्थिती आहे. तसेच आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे, ती आपण पुढे नक्कीच बघू. कृषी मागण्यांवरून भारत अमेरिका व्यापार वाटाघाटीमध्ये कोंडी, दुग्ध व्यवसाय क्षेत्रावर भारत ठाम, 8 कोटी लहान शेतकऱ्यांना मिळतोय रोजगार, व्यापक करायचे लक्ष्य हे पाहायला मिळत आहे. वारकऱ्यांना विठ्ठल भेटीची तर शेतकऱ्यांना पावसाची आस. खरीपातील पिके आली काही ठिकाणी धोक्यात. काही भागामध्ये अद्याप तरी चांगला पाऊस झालेला नाहीये. तुरळक ठिकाणी झालेल्या मध्यम पावसावरच काही ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या, मात्र तेव्हापासून पावसाने काही भागात उघडीप दिल्याने शेतकरी वर्ग चिंतेत पाहायला मिळत आहे. चांगल्या पावसाची शेतकऱ्यांकडून अपेक्षा व्यक्त केली जाते. शेतकऱ्यांकडे 31,254 कोटींची थकबाकी. शेतकऱ्यांकडे 31,254 कोटींची ही थकबाकी पाहायला मिळत आहे. त्यामुळे बँकांनी या शेतकऱ्यांचे दरवाजे बंद केले असा प्रकार काही भागात दिसून येत आहे. सध्या स्थितीला कर्जमाफी देखील लवकरात लवकर होणे गरजेचे आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना पुढे चालून चांगला दिलासा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, कारण PM किसान नमो शेतकरी योजनेबाबत पुढे एक खुशखबर आलेली आहे व पीक विमाबाबत देखील आनंदाची बातमी आलेली असून ती पुढे आपण सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे कर्जमाफीचा निर्णय देखील लवकरच केला जाणार आहे. लवकरच समिती तयार होणार असून शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल असे सरकारने माहिती दिलेली आहे.
सिरसो परिसरामध्ये रानडुकरांचा हैदोस, तुरीचे पीक केले भुईसपाट. तुरीचे सुमारे 90% क्षेत्रांचे नुकसान झाले. शेतकरी चिंतेमध्ये पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला विचार केला तर आता रानडुकरांमुळे ही स्थिती पाहायला मिळत आहे. याचा बंदोबस्त करावा, शेतकऱ्यांची मागणी. कोणत्या पिकाला किती पीक विमा कवच मिळणार याबाबतची माहिती आता समोर आलेली आहे. एकंदरीत जर विचार केला तर काही पिकांना हेक्टरी 15,000, काहींना 20,000 व नेमके कोणत्या पिकाला किती रुपये रक्कम मिळणार आहे ते आपण पुढे सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बळीराजाला मिळणार चांगलाच दिलासा. होय, बळीराजासाठी आली आनंदाची बातमी. एकंदरीत पाहायला गेलं तर आता जुलैमध्येही मान्सून जोरदार बरसणार असून जुलैमध्ये सरासरीच्या 160% पावसाची शक्यता आहे. जुलैमध्येही मान्सून आता जोरदार राज्यामध्ये बरसणार आहे. जोरदार मान्सूनचं आगमन हे आता पाहायला मिळणार असून यामुळे शेतकऱ्यांना चांगला पुढे चलून दिलासा मिळेल. पीक कर्जाची उद्दिष्ट पूर्ण करा, अन्यथा माझ्याशी गाठ आहे. अब्दुल सत्तार यांची ही स्थिती पाहायला मिळत आहे. त्यांनीही आता डायरेक्ट मागणी केलेली आहे, लवकरात लवकर पीक कर्ज हे शेतकऱ्यांना द्यावे, अन्यथा गाठ माझ्याशी आहे असं अब्दुल सत्तार म्हटले. महाडीबीटी कृषी यंत्र अवजारे सोडत यादी. महाडीबीटीवर आता कृषी यांत्रिकरण योजनेची यादी आलेली असून आता कागदपत्रे अपलोड करा. तुम्हाला पुढे चालून ट्रॅक्टरवर अनुदान किंवा अनेक शेती अवजारे देखील तुम्हाला अनुदानावरती मिळू शकतात. यामुळे तुम्हाला आता याद्या देखील आता आल्या असतील तर तुम्ही तपासून घ्या. याचा फायदा नक्कीच घेणे गरजेचे आहे. यामुळे दिलासा मिळेल. बनावट पीक विमा आढळल्यास थेट होणार फौजदारी. सध्या स्थितीला संबंधितांचा आधार क्रमांक 5 वर्ष काळ्या यादीमध्ये, कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाहीये. पीक विमा आता ही अपडेट नवीन आलेले असून शेतकरी मित्रांनो लक्ष द्यायचं आहे. बनावट पीक विमा जर आता तुमच्याकडे आढळला तर तुम्हाला 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, तर पुढे 5 वर्ष देखील तुम्हाला पीक विम्याचा लाभ घेता येणार नाहीये. तसेच आता थेट फौजदारी गुन्हे देखील दाखल केले जाणार असल्याची माहिती मिळत आहे व काळ्या यादीत एकदा जर नाव आले तर पुढे चालून 5 वर्षे पीक विम्याची रक्कम ही कसलीच मिळणार नाहीये. आता एकंदरीत विचार केला तर काही जिल्ह्यात पीक विम्याचे वाटप देखील केले जाणार आहे. उर्वरित राहिलेली रक्कम देखील मिळून जाईल, काळजी करू नका. यामध्ये परभणी जिल्ह्याचा देखील समावेश असून परभणी जिल्ह्यात देखील हेक्टरी 12,000, कुणाला 15, कुणाला 20,000 अशी रक्कम मिळत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे या आपण बघूयात. विमा काढण्यापूर्वीच पिकांचे नुकसान, मदतीसाठी आता वर्षभराची प्रतीक्षा. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून आगामी हंगामात मिळते मदत. शेतकऱ्यांना तातडीच्या मदतीची गरज पाहायला मिळत आहे, कारण विमा काढण्यापूर्वीच शेती पिकांचे काही भागात नुकसान झालेले आहे. आलेल्या जास्त पावसामुळे कुठे नुकसान होत आहे तर काही भागामध्ये कमी पावसामुळे करपून पीक जात असल्याची स्थिती दिसून येत आहे. सध्या स्थितीला अहिल्यादेवीनगर स्थिती. बाजरी मकाची पेरणी 15 जुलैपर्यंत करा, अधिक उत्पादनासाठी कृषी विभागाचा सल्ला पाहायला मिळत आहे. बाजरी मकाची पेरणी ही 15 जुलैपर्यंत करा असं सांगण्यात आलेलं असून अधिक उत्पादनासाठी आता कृषी विभागाचा हा सल्ला देखील आपल्याला पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांनी याची काळजी घेण्याची गरज.
महत्त्वाची बातमी पीक विम्यासंदर्भात आलेली आहे. अजून एक आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आपण घेऊन आलेलो आहे. यामध्ये शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळेल. अजून कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत, कुणाला हेक्टरी 20,000 कुणाला 25,000 मिळणार, त्याबाबतच्या देखील याद्या आलेल्या आहेत. तर आता आपण लक्ष देऊन या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत, तुम्ही देखील लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर चला आता पाहूयात. यामध्ये जर विचार केला तर आता पहिला जिल्हा देखील जाहीर झालेला आहे, तो म्हणजे तुम्हाला माहीतच असेल परभणी आहे. मात्र तालुके देखील जाहीर झालेले असून 103 कोटी रुपये रक्कम वाटप केली जाणार आहे. यामध्ये पालम तालुक्यात 4819 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा केली जाईल, तर पूर्णा तालुक्यात 3661 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम आता वाटप केली जाणार आहे. अजून कोणाला किती रुपये मिळणार ते पुढे बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फळबाग लागवडीचे उद्दिष्ट 10,000 हेक्टरने घटविले, निधी अडचणीचे कारण 50,000 हेक्टरवर उद्दिष्ट निश्चित. सध्या स्थितीला जिल्हानिहाय फळबाग लागवडीचे उद्दिष्ट हेक्टरमध्ये देखील आता जाहीर झालेले आहे. 1200 रुपये पीक विमा भरावा. महत्त्वाची बातमी आहे, 1000 हेक्टरवरील केळी वादळाने झाली भुईसपाट. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरकारने मदत द्यावी. केळीच नाही तर अन्य पिकांचे देखील नुकसान झालेले आहे, त्यामुळे सरकारने आता सर्व शेतकऱ्यांना सरसकट जर नुकसान भरपाई जाहीर केली तर शेतकऱ्यांना एकंदरीत चांगला दिलासा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच कर्जमाफी होणे गरजेचे आहे का नाही तुमचे मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळू शकता. आता सध्या स्थितीला वादळी वाऱ्याने मोठे नुकसान. जिल्ह्यातील खरीपाच्या 47% पेरण्या अखेर झाल्या पूर्ण. तालुक्याने पेरणीची टक्केवारी जाहीर झालेली आहे. पेरणी झालेले धान्य देखील पाहायला मिळत आहे. सततच्या पावसाने पेरणीसाठी अडचण देखील दिसून आलेली आहे. लवकरात लवकर आता पेरणी शेतकरी मित्रांनो पाऊस पडल्यानंतर करून घ्या. ओल आहे का नाही ते देखील तपासणे गरजेचे आहे, जेणेकरून पीक पुढे चालून जोमात येईल. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली असून लाडक्या बहिणींना आता एकत्र 2 हप्ते मिळण्याची शक्यता दाट पाहायला मिळत आहे. जून महिन्याचे 1500 रुपये, जुलै महिन्याचे 1500 रुपये, टोटली 3000 रुपये अशी रक्कम आता वाटप केली जाऊ शकते, अशी माहिती आता समोर आली आहे. महत्त्वाची बातमी, सिन्नर तालुक्यामध्ये 43,765 शेतजणांचे रेशन होणार बंद. आज जर पाहायला गेलं तर eKYC साठी शेवटची मुदत पाहायला मिळत आहे, अन्यथा लाभाला मुकावे लागणार आहे. लवकरात लवकर eKYC करून घ्या, अन्यथा रेशन तुमचे बंद होऊ शकते. eKYC करणे गरजेचे. शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, चिंता करू नका. PM किसान 2000 रुपये, नमो शेतकरी योजनेची 2000 रुपये अशी 4000 रुपयांची रक्कम तुम्हाला 100% मिळणार आहे. आता जास्तीत जास्त शक्यता या जुलै महिन्यामध्येच हे हप्ते मिळण्याची पाहायला मिळत आहे, त्यामुळे कसलीही काळजी करायची नाहीये. रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्याची आपण बातमी नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद.